मित्रांनो, पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर गोरगरीब विद्यार्थ्यांवरती डायरेक्टली अत्याचार, आता वनरक्षक भरतीचं ग्राउंड नव्याने घेण्यासाठी या ठिकाणी भाग पाडले. तर जी काही माहिती समोर येते मित्रांनो, तर ती डिटेलमध्ये काय आहे वनरक्षकचं ग्राउंड पुन्हा बाबत, तर डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि गोरगरीब विद्यार्थ्यांवरती सरासरी अत्याचार, तर आता नवीन माहिती मित्रांनो या व्हिडिओमध्ये आणि डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल की वनरक्षकचं ग्राउंड पुन्हा झालं पाहिजेत की गोरगरीब विद्यार्थ्यांवरती अन्याय होतोय, अत्याचार होतोय. आणि मित्रांनो विद्यार्थी पण या ठिकाणी ग्राउंड नवीन घेण्यासाठी शासनाला असो किंवा वनरक्षक वन विभागाला भाग पाडण्याबाबत महत्त्वाची माहिती काय आलेली आहे मित्रांनो, तर सर्व काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो. या व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण प्रेस करा. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता मित्रांनो बघा, मी तुम्हाला आतापर्यंत अनेक प्रकारच्या अपडेट दिलेल्या आहे वनरक्षक भरतीबाबत की वनरक्षक भरतीमध्ये या ठिकाणी मित्रांनो जो काही काळा बाजार आहे, जो काही घोळ आहे मित्रांनो, तो कशा पद्धतीने सुरू आहे. काही विद्यार्थ्यांचं ग्राउंड सकाळची बॅच असून दुपारी पळवलं जातं, काही ठिकाणी डमी उमेदवार बसतो, तर यवतमाळ असो, त्याच्यानंतर ठाणे असो, त्याच्यानंतर नागपूर असो, कुठं मित्रांनो सह्या घेतल्या जातात कोऱ्या कागदावरती, कुठं चिपा व्यवस्थित बसवल्या जात नाही मित्रांनो. म्हणजे मित्रांनो अनेक अडचणी विद्यार्थ्यांना या ठिकाणी येत आहे आणि याच्यामुळे नुकसान मित्रांनो जो विद्यार्थी योग्य आणि गोरगरीब आहे त्याच्यावरती आहे आणि त्याचं खरोखर म्हणजे एक्झॅक्टली त्याचं नुकसान या ठिकाणी होत आहेच मित्रांनो, म्हणजे नक्कीच. तर त्याच्यामुळेच विद्यार्थ्यांची मागणी आणि विद्यार्थी त्यासाठी मित्रांनो या ठिकाणी बघा मागणी पण करताय की जो काही वनरक्षकचा ग्राउंडचा इश्यू आहे तो पूर्णपणे सॉल्व्ह करण्यात आला पाहिजे. आता मित्रांनो तुम्हाला सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की बघा मित्रांनो, ज्या वेळेस विद्यार्थ्यांची मित्रांनो नागपूर असो किंवा ठाणे असो, विद्यार्थ्यांचं जे काही ग्राउंड आहे मित्रांनो, तर ते ग्राउंड मित्रांनो ज्यांचं मित्रांनो भर उन्हामध्ये ज्यांना पळवण्यात आलं त्यांचं डबल घेण्यात आलं. आणि मग ज्या विद्यार्थ्यांचं मित्रांनो ज्यांच्यासोबत असा प्रॉब्लेम झालेला आहे की मित्रांनो त्यांचं या ठिकाणी काहींची चिपा खराब आहे, त्याच्यानंतर मित्रांनो काहींच्या कोऱ्या कागदावर सह्या करून घेतल्या. तर मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे सांगण्याचं एकच तत्व आहे आणि एकच तात्पर्य आहे की गोरगरीब विद्यार्थी मेहनत करतो या ठिकाणी मित्रांनो, चांगल्या पद्धतीने ग्राउंडची प्रॅक्टिस करतो, पेपर काढतो आणि ऐन वेळेस त्याच्यासोबत असा प्रकार घडतो मित्रांनो. त्याच्यामुळं मित्रांनो या ठिकाणी विद्यार्थी भरोसा करणार तो कोणावर करणार? हजार हजार रुपये विद्यार्थ्यांनी फी भरलेली, कशासाठी भरलेली आहे? असे घोटाळे होण्यासाठी का? तर त्याच्यामुळेच मित्रांनो सगळ्यांची मागणी आहे की आता या ठिकाणी गोरगरीब विद्यार्थ्यांवरती हा अत्याचार होतोय, वनरक्षकचं सगळ्याच विद्यार्थ्यांचं ग्राउंड पुन्हा झालं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर नाही झालं तर आम्ही त्याला भाग पाडू, म्हणजे आम्ही ते पुन्हा झालं पाहिजे याच्यासाठी भाग पाडू. तर आता विद्यार्थी काय करतात आणि समोरच्या अपडेट काय येतात तर ते आल्यावरच लक्षात येणार आहे. तर आता तुम्हाला याच्याविषयी काय वाटतं की हा प्रकार मित्रांनो या ठिकाणी कोणकोणत्या ठिकाणी झालेला आहे आणि कुठं कुठं होत आहे, मित्रांनो, असं नाही की हा फक्त नागपूरला झालेला आहे, सगळ्या ठिकाणी मित्रांनो हा कार्यक्रम झालेला आहे, लक्षात घ्या. त्याच्यामध्ये धुळे असो, यवतमाळ असो, ठाणे असो किंवा कुठलंही असू द्या मित्रांनो. आणि या ठिकाणी मित्रांनो बघा, विद्यार्थ्यांसोबत या ठिकाणी अन्याय होतच आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कारण ज्या विद्यार्थ्यांसोबत घडलं तोच विद्यार्थी मित्रांनो त्यालाच माहिती आहे की आपल्यासोबत काय घडलेलं आहे आणि त्याच्यामुळे मित्रांनो ज्याचं त्याचं त्यालाच माहिती असतं की काय घडलेलं आहे. आता काहींसोबत घडलेलं नाही म्हणून म्हणता भरती या ठिकाणी मित्रांनो रद्द करायला नको पाहिजे, काहींचं म्हणणं आहे रद्द करायला पाहिजे. आता भरती कशी रद्द होणार आहे मित्रांनो, पूर्णपणे प्रोसेस झालेली आहे. परंतु माझी एवढंच रिक्वेस्ट आहे की झालेला जो काही गैरप्रकार आहे तर तो पूर्णपणे सॉल्व्ह करण्यात आला पाहिजेत की गोरगरीब विद्यार्थ्यांना न्याय भेटेल आणि त्यांना पुढं या ठिकाणी मित्रांनो पुढच्या भरतीच्या तर तयारीला लागतील. म्हणजे हा इश्यू ते सोडून देतील आता मित्रांनो, ते पुढच्या भरतीच्या तयारीला लागतील. तर सांगण्याचं लक्षात आलं असेल तात्पर्य. याच्यामध्ये काही नशीन समजलं तर कमेंटमध्ये विचारा, याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा की भरती रद्द झाली पाहिजेत किंवा नको, किंवा सगळ्यांचं ग्राउंड डबल झालं पाहिजेत आणि गैरप्रकार होत आहे किंवा नाही, तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो मित्रांमध्ये पण शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर वनरक्षक संदर्भात नवीन अपडेटी सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.